विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडी आणि युती यांच्यामध्ये काटेकी टक्कर दिसणार असून दोन्हीकडे इच्छुकांची गर्दी आणि आव्हानांची भाषा ही मोठी डोकेदुखी ठरताना दिसत आहे.
निवडणुका म्हटलं की इच्छुक आले, दावेदार आले, तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न आले. यंदा मात्र याचा कहर पाहायला मिळतोय. समोरच्या पक्षाशी लढणं सोडा, आहे त्या पक्षातच राडा होतोय. आघाडी असो अथवा युती, दोघांचीही ही डोकेदुखी ठरते. शहर उत्तरमधून विद्यमान आमदारांविरुद्ध पक्षातील इच्छुक एकवटलेत. अगदी त्यांनी आपला मेळावा सुद्धा घेतला. दुसरीकडं हा मतदारसंघ आपल्यालाच असं समजून शरद पवार गट कामाला लागलाय, तर इकडे काँग्रेसचे पदाधिकारी शहर उत्तरची जागा आपल्याच पक्षाला मागतायत. हे झालं शहर उत्तरचं प्रकरण. शहर मध्यमध्ये मुस्लिम उमेदवाराला संधी मिळावी म्हणून मोठा गहजब पाहायला मिळतोय. असं झालं नाही तर जिल्ह्यातील आघाडीच्या उमेदवारांवर परिणाम होईल अशी भाषा देखील वापरली गेली. अशातच आडम मास्तर नेटानं आपला प्रचार करतायत. इथून मोची समाजानं देखील काँग्रेसकडे दावेदारी मांडली आहे. याचबरोबर भाजप शिवसेनेत ही जागा भाजपला समजून इच्छुक कामाला लागलेत, तर दुसरीकडे शिवसेनेनं मध्यवर दावा केलाय. इच्छुकांची नावं देखील चर्चेत आहेत. असा हा एकंदरीत शहर मध्यचा गुंता. दक्षिण मतदारसंघात इच्छुकांची गर्दी अन उमेदवारीसाठी सर्वाधिक रस्सीखेच पाहायला मिळते. काँग्रेस नेमकी कोणाला संधी देणार आणि कोणालाही दिली तरी त्याचे परिणाम काय असा सवाल आहे. अशातच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी इथून मशाल विधानसभेत पाठवा असं वक्तव्य केल्यानं इकडची मंडळी देखील जोमानं कामाला लागली आहेत. याचबरोबर भाजपाच्या विद्यमान आमदारांविरुद्ध पक्षातीलच माजी नगरसेवकांनी जाहीर पत्रक काढलं. असा सगळा खेळ खंडोबा दक्षिण तालुक्याचा. असा सगळा राजकीय राडा पाहायला मिळत असताना अक्कलकोट देखील मागे नाहीये. भाजपमधील इच्छुकांनी विद्यमान आमदारांना पुन्हा उमेदवारीसाठी उघड विरोध केलाय. दुसरीकडे इथून महाविकास आघाडी म्हणून गणित कसं जमून येणार हे अजून गुलदस्त्यात आहे. राजकीय पक्ष हे निवडणुकीला सामोरं जाताना एक भूमिका घेऊन मतदारांसमोर जात असतात. काही विजन देखील मांडलं जातं. पण सध्या तरी मतदारसंघ कोणाला, उमेदवारी कोणाला, कोण कशाच्या बळावर लढणार याचाच गोंधळ जनता जनार्दनासमोर दिसून येतोय.